गाडीच्या डॅशबोर्डवर कोणत्या देवतेची मूर्ती ठेवणे ठरते अधिक लाभदायी? गाडी स्वतःची असो वा भाड्याने घेतलेली, कोणतीही सश्रद्धा व्यक्ती आपल्या गाडीच्या डॅशबोर्डवर आपल्या आराध्य देवतेची स्थापना करते. देवघरात पूजा करतो तशी त्या देवतेला हार, फुलं वाहते, उदबत्ती लावते. मग ती रिक्षा असो वा ट्रॅक्टर, प्रत्येक गाडीच्या डॅशबोर्डवर कोणी ना कोणी देवता विराजमान झालेली दिसते. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येकाचे श्रद्धास्थान वेगवेगळे असले तरी वाहन चालवत प्रवासाला निघताना पुढील देवतांची प्रतिमा वा मूर्ती गाडीच्या डॅशबोर्डवर स्थापन करणे हितावह ठरते. आपला प्रवास सुरक्षित, शुभ आणि सकारात्मक ऊर्जेने भरलेला हवा म्हणून भाविक आपल्या गाडीत डॅशबोर्डवर देवांची मूर्ती किंवा फोटो ठेवतात, जेणेकरून देवाचे आपल्यावर लक्ष राहील आणि त्यांच्या आशीर्वादाने वाहन सुरक्षित राहील आणि प्रत्येक प्रवास सुखाचा होईल. पण तुम्हाला माहिती आहे का की ज्योतिषशास्त्राने प्रवासासाठी मोजक्या देवतांची निवड करा असे सांगितले आहे. ज्योतिषशास्त्रानुसार गाडी देवाची मूर्ती ठेवण्याची परंपरा केवळ धार्मिक श्रद्धेशी संबंधित नाही, तर त्यामागे ज्योतिष आणि मानसशास्त्रही जोडले आहे. हिंदू संस्कृतीत देवाच्या आशीर्वादाने कोणतेही नवीन काम सुरू करणे शुभ मानले जाते. गाडी घेणे हे मोठे सुख आहे. त्यावर देवाची कृपा राहावी म्हणून त्यांना स्थानापन्न केल्याने मानसिकदृष्ट्या सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. देव पाठीशी आहे या विश्वासाने आध्यात्मिक बळ वाढते. ज्योतिषशास्त्रानुसार गाडीत कोणत्या मूर्ती ठेवाव्यात, गाडीत कोणत्या देवाची मूर्ती किंवा फोटो ठेवावा हा प्रश्न अनेकदा लोकांच्या मनात येतो. ज्योतिषशास्त्रानुसार शुभ आणि सुरक्षित प्रवासासाठी वाहनात गणपती, हनुमान, शंकर, बालाजी आणि स्वामी समर्थ यांची मूर्ती ठेवणे चांगले. त्याबद्दल सविस्तर जाणून घेऊया. गणपती. गणेशाला सुखहर्ता आणि विघ्नहर्ता म्हणतो. वाहन घेतले पण ते लभलेच नाही तर काय उपयोग? त्यात सतत बिघाड होऊन चालणार नाही. यासाठी विनायकाला शरण जाऊन वाहन सुख लाभावे आणि प्रवासात येणारी विघ्न दूर व्हावी अशी प्रार्थना करावी. हनुमान. हनुमानाला संकटमोचक म्हटले जाते. खुद्द श्रीकृष्णांनी अर्जुनाला महाभारताच्या युद्धात रथाच्या वर बसा म्हणून विनंती करा असे सांगितले होते. कारण किती आत्मघातकी शस्त्र आली तरी हनुमानाच्या कवचामुळे रथाचे नुकसान होऊ शकले नाही. याच भावनेने आपणही हनुमानाची प्रतिमा व मूर्ती आपल्या गाडीच्या डॅशबोर्डवर लावून त्यांना विराजमान व्हा असे विनवू शकतो. शंकर. महादेव ज्यांना आदियोगी म्हटले जाते, देवाधिदेव महादेव हे विश्वाचा संसार सांभाळून कायम शांतचित्त असतात. प्रवासात ती शांतता आपल्याही मनात उतरावी म्हणून शंकराची मूर्ती व प्रतिमा ठेवू शकता. बालाजी. बालाजी अर्थात पांडुरंग. अनेक लोक बालाजी किंवा विठ्ठल रुक्मिणीची प्रतिमा आपल्या गाडीच्या डॅशबोर्डवर लावतात. विठू माऊली जशी भक्तांच्या रक्षणासाठी युगे 28 विटेवर उभी राहिली, तशी आपल्या प्रवासात आपल्याही पाठीशी उभी राहावी ही त्यामागील भावना असते. आणि श्री स्वामी समर्थ.
भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे आश्वासक शब्द देणारे स्वामी प्रत्येक प्रवासात आपल्यासोबत असतील तर विघ्न येतीलच कशाला? म्हणून स्वामींची प्रतिमा व मूर्ती डोळ्यासमोर ठेवावी आणि डॅशबोर्डवर लावावी. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुमच्याही गाडीच्या डॅशबोर्डवर या प्रतिमांपैकी एक प्रतिमा लावा. तुमची ज्यांच्यावरती भक्ती असेल त्यांची प्रतिमा लावा. आणि जर चॅनलवरती तुम्ही माझ्या नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.